राज्य शासनानं पुनर्विकास स्वयंपूर्ण विकासाबाबत घेतलेल्या निर्णयामुळे स्वयंपूर्ण विकासासाठी गृहनिर्माण संस्थांना आता बिल्डरकडे चकरा मारण्याची गरज राहिली नसून बिल्डर त्यांच्याकडे धावत येतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. वर्षानुवर्ष घराचं स्वप्न पाहणाऱ्या मुंबईतील मराठी माणसाची स्वप्नपूर्ती होणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. गृहनिर्माण सहकार परिषदेतील स्वयंपूर्ण विकास किंवा पुनर्विकासाच्या निर्णयाबाबत अभ्युदयनगर इथं आयोजित कृतज्ञता सोहळा कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, पालकमंत्री दीपक केसरकर, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, आमदार सर्वश्री प्रवीण दरेकर, आशिष शेलार आदी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले, राज्य शासनानं घेतलेल्या स्वयंपूर्ण विकासाच्या निर्णयामुळे किमान पंचवीस हजार वसाहती म्हणजे साधारणपणे पाच लाख घरांची निर्मिती होणार आहे. तीन पिढ्यांपासून घराचं स्वप्न पाहणाऱ्या मराठी माणसाचं घराचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे. बीडीडी चाळींचा बिल्डरांकडून नव्हे तर म्हाडाकडून विकास करण्याचा निर्णय घेतला आहे. शंभर स्क्वेअर फुटाच्या घरामध्ये राहणाऱ्यांना पाचशे साठ स्क्वेअर फुटांचं घर दिलं जात असल्याचं त्यांनी सांगितलं. अभ्युदयनगरच्या सी एन डी विकासाचा प्रस्तावही लवकरच मंत्रिमंडळासमोर ठेवला जाणार आहे. त्याचबरोबर गृहनिर्माण संस्थांच्या विविध मागण्या, प्रश्नांबाबत राज्य शासन सकारात्मक निर्णय घेणार असल्याचं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. दरम्यान सतरा पोलीस वसाहती म्हाडाकडून विकसित केल्या जाणार असून बांद्रा रिक्लमेशन, आदर्शनगर वरळी, पीएमजीपी कॉलनी पुनमनगर अंधेरीतील वसाहतींच्या विकासाचे प्रश्न लवकरच मार्गी लावणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.